Kunle keke kumikweto. खर तर विधानसभेचा जिवारी लागलेला आहे त्याच्यामुळे ते निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहेत आणखी काही आहे वास्तविक त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये मी आता पण आदरणीय बाबा आडावांना तेच सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर कोणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून कसं ते चुकीचं आहे तेही ते दाखवत नाहीत नुसता त्यांचा रडीचा नाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जात तर योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार तो आम्ही केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखे त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल काही नाही रस्ती केस का त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच सा होणार ना शिंदेसाहेब जर गावी जाऊन नाही रे बाबा दिस काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या का जेव्हा सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेले त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका ज्यावेळेस फायदा करेल त्याचं सगळं सांगितलं जाईल कोणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चे मध्ये आमचा आहे पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघंच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही एकनाथ शिंदेच्या अरे नाही बाबा म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष

त्यांचं स्टेटमेंट आले असं मला ऐकून मिळत आहे साहेब दादांत आहे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरतात एक वर्ष पाच वर्षात कुठले प्रश्न राहिले अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीच सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाचं समोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं ज्याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित कदाचितूर केली एक गृहमंत्री माहिती नाही अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजप त्याबद्दलचा निर्णय दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदलले का अरे अजून काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपर मध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघेन कारण आज शनिवार का आहे ना शनिवार आहे सोमवारी मी विचारली थँक्यू पैसे दिलेले त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची वाचव काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोललो कुठले तर झालेच नाही तर काय आकडे सांग आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं निर्णय झाला तो

अरे अभिनंदन करायला काय मी केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे थँक्यू पण केलं